नमस्कार मंडळी, रेसिपी विथ रूपाली या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे, याची चाहूल आपल्याला कैऱ्यांमुळे लागते. कैऱ्या म्हणजेच कच्चे आंबे. तर आता कच्चे आंबे आहेत, कैऱ्या उपलब्ध आहेत, म्हणजे कैरीचं पन्ह तर झालंच पाहिजे. कैरीचं पन्ह करण्यासाठी मी या ठिकाणी तीन मध्यम आकाराचे आंबे घेतलेले आहेत. तुमच्याकडे मोठे असतील तरी सुद्धा चालतील, फक्त लहान घ्यायचे नाहीत. लहान आंबे हे तुरट लागतात. हे आंबे मी एका कुकरच्या डब्यामध्ये ठेवलेत व आता आपल्याला ह्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. तीन शिट्ट्या करून घेतल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर पहा, जो हिरवा रंग असतो तो असा पिवळ्या कैऱ्या होतात. आता या कैऱ्या मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि कैऱ्या जोपर्यंत गरम आहेत तोपर्यंतच याची साल काढून घ्यायची आहे. याची साल जोपर्यंत गरम असतात कैऱ्या तर पटकन निघते. गरम आहेत खूप, हाताला खूप चटके बसतायत तरी सुद्धा ही साल अशीच काढून घ्यायची चाकूच्या साहाय्याने वगैरे, कारण थंड झाल्यानंतर आंब्याचा गर व्यवस्थित निघत नाही. त्यामुळे जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच याची साल पूर्णपणे काढून घ्यायची आणि गर सुद्धा काढून घ्यायचा. अशा प्रकारे मी याची साल पूर्ण काढून घेतलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लिंबू खूप महाग असतात आणि लिंबू सरबत आपण करतो त्याऐवजी जर हे कैरीचं पन्ह केलं तरी सुद्धा खूप उपयुक्त आहे आपल्या शरीरासाठी. लिंबू उन्हाळ्यामध्ये दहा रुपयाला एक तेही छोटंसं मिळतं अगदी, त्याच्यात साधारण एक ग्लास कसा तर सरबत होतो. पहा, या ठिकाणी मी पूर्ण आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. साधारण एक वाटी जर आंब्याचा गर असेल तर एक वाटी गूळ घ्यायचा. इथं मी गूळ किसून घेतलेला आहे. जर आम-, तुमची कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्ही जरासं गुळाचं प्रमाण वाढवलं तरी सुद्धा चालेल तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर थोडीशी वेलची टाकली आहे मी. हे आता सर्व मिक्स करून घ्यायचं, चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चमच्याने हा जर गर व्यवस्थित बारीक होत नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा व्यवस्थित बारीक करून घेऊ शकता. या ठिकाणी अशा पद्धतीनं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गूळ आणि आंबा पूर्ण एकजीव झाला पाहिजे, एकदम असं त्याचा गर तयार होतो. हाताने तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करून घेऊ शकता. फक्त काय होतं तर मिक्सरमध्ये केल्यामुळं त्याचा थोडासा जो पिवळा रंग आहे तो थोडासा पांढरा रंग होतो किंवा पिवळेपणा त्याचा कमी होतो आणि चव सुद्धा बदलते, कारण हाताने केलेलं हे मिश्रण आणि जे मिक्सरमधून केलेलं मिश्रण आहे त्याच्या चवीमध्ये खूप फरक जाणवतो. हाताने केलेल्याची चव खूप छान वाटते. तुम्ही ट्राय करू शकता दोन्ही सुद्धा, मिक्सरने सुद्धा करून पहा किंवा हाताने सुद्धा करून पाहू शकता. हा गर आता मी काय करणार आहे तर एका चाळणीने बारीक करून घेणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण पुरण करतो त्या पद्धतीने. आता यामध्ये आंब्याच्या वगैरे गुठळ्या जर राहिल्या असतील तर या चाळणीच्या वरती राहतात आणि आंबा आणि आंब्याचा जो गर आहे तो आणि गूळ हे पूर्ण एकजीव होतं. आणि एखादी गुठळी जर राहिली असेल आंब्याची किंवा गुळाची तर ती या चाळणीच्या वरती राहते. अशा प्रकारे ज्या पद्धतीने आपण पुरण करतो बारीक त्या पद्धतीने हे सर्व चमच्याच्या साहाय्याने मी या चाळणीवरती आता आंब्याचा गर हा चाळून घेते किंवा गाळून घेते थोडक्यात. पहा अशा पद्धतीनं सर्व आंब्याचा गर खाली गेलेला आहे आणि एखादी गुठळी जर राहिली असेल तर ती वरती आहे. पहा अशा पद्धतीनं झालेलं आहे आपलं हे. आता आता यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकलेले, साधारण पाव चमचा मीठ टाकले. जर एक वाटी आंब्याचा गर असेल तर मी पाव चमचा मीठ टाकलेला आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि एका काचेच्या भरणीमध्ये जर तुम्ही ठेवलं पॅक करून तर फ्रीजमध्ये हे आठ दिवस तरी राहतं. तुम्हाला जेव्हा कधी पाहिजे असेल तेव्हा तुम्ही हे हा आंब्याचा गर घेऊन तुम्ही पन्ह बनवू शकता. पहा, कैरीचं पन्ह बनवण्यासाठी मी ग्लासमध्ये बर्फाचे खडे टाकलेत. जर तुम्हाला बर्फ नको असेल तर नाही टाकला तरी सुद्धा चालेल. साधारण एक ते दोन बर्फाचे खडे टाकलेत. त्यानंतर जो आपण हा कैरीचा गर काढलेला आहे तो एक ते दीड चमचा यामध्ये टाकायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर जास्त घट्ट पाहिजे असेल कैरीचं पन्ह तर अजून जरासा हा गर टाकला तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये माठातलं किंवा फ्रीजमधलं थंड पाणी ओतून घ्यायचं आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं, कारण हा गर आहे तो खाली ग्लासमध्येच राहू नये यासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे कैरीचं पन्ह आहे ते पित्तनाशक आहे, आपल्या शरीराला थंडावा देणारा आहे किंवा आपलं अन्नाचं पचन सुद्धा यामुळे खूप छान होतं. उन्हाळ्याच्या दिवशी कैरीचं पन्ह हे रोज जेवताना तुम्ही घेतलं तरी सुद्धा तुमच्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. पहा अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. रंग सुद्धा खूप छान आलेला आहे बघा, असा पिवळा रंग आलेला आहे. कैरीचं पन्ह आपलं तयार आहे. यामध्ये तुम्ही पुदिन्याची पानं सुद्धा घालू शकता किंवा सब्जा सुद्धा भिजवून घालू शकता. कैरीचं पन्ह तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.